सन एकोणीसशे चौदामध्ये श्री अरविंदांनी असे लिहून ठेवले की सद्यकालीन मानववंश हा एका उत्क्रांतिमय संघर्षातून जात आहे आणि त्यामध्ये त्याच्या भवितव्याची निवड लपलेली आहे. एक अशी अवस्था आता प्राप्त झाली आहे की ज्यामध्ये मानवी मनाने एका विशिष्ट दिशेने प्रचंड विकास करून घेतलेला आहे. त्याचवेळी दुसऱ्या बाजूने मात्र ते मन कुंठित झाले आहे, भयचकित झाले आहे आणि तिथे मग त्याला त्याचा मार्ग सापडत नाही. मनुष्याकडे पहा, हा विचारवंत त्याच्या विचारांमध्ये स्वतःलाच हरवून बसला आहे. हे आजच्या मानवतेचे वास्तव आहे आणि त्यामुळे तिला प्रचंड संघर्षाला तोंड द्यावे लागत आहे. प्रत्येक गोष्ट भौतिक जीवनाच्या एकसमान यांत्रिकीकरणात कृत्रिम रीतीने रचून तिचे निश्चित असे प्रमाणीकरण करण्यापुरतेच तर्कबुद्धी आणि शास्त्र मदतीला येऊ शकते. विचारशक्तीमुळे निर्माण झालेली समस्या ही अधिक विचारांनी सोडवता येणे शक्य नाही.
आंतरिक शांतीमध्येच महत्तर अशा चेतनेचा उदय होतो. आपले मानवी ज्ञान म्हणजे जणू सत्य सूर्याच्या वेदीवर क्षीणपणाने मिणमिणणारी एक ज्योत. या पृथ्वीवर उदयाला येऊ पाहणारे हे सूर्यासमान महान सत्य ही या पृथ्वीच्या उत्क्रांतीतील पुढची पायरी असणार आहे. आणि मानवी संघर्ष म्हणजे त्या आविष्करणाचे पडद्यामागे दडलेले नाट्य आहे. श्री अरविंदांनी या महान चेतनेला अतिमानस अशी संज्ञा दिली आहे. बाह्यवर्ती आणि साधनभूत असलेल्या आकाराचे विकसन आणि पूर्णत्व ही काही या उत्क्रांतीची अत्यंत मूलभूत महत्वाची अशी केंद्रवर्ती बाब नाही, तर चेतनेचा विकास आणि तिचे चढते वाढते पूर्णत्व हीच गोष्ट या उत्क्रांतीची केंद्रवर्ती बाब आहे. तर्क हा काही अखेरचा शब्द नाही आणि तर्क करणारा प्राणी ही देखील प्रकृतीची सर्वोच्च कृती नाही. प्राण्यामधून जसा मानव उदयाला आला तसाच मानवामधून अतिमानव उदयाला यावयाचा आहे. मानवाकडून अतिमानवाकडे होणारी वाटचाल ही पृथ्वीच्या उत्क्रांतीमधील लगेचची पुढची उपलब्धी असणार आहे. ती अटळ आहे, कारण ते अंतरात्म्याचे प्रयोजनही आहे आणि तेच प्रकृतीच्या प्रक्रियेचे तर्कशास्त्र देखील आहे. अंतरात्म्याचा पूर्ण उदय, आत्मशक्ती व तिचा प्रकाश यांचे पूर्ण अवतरण आणि परिणामतः घडून येणारे रूपांतरण, अपुऱ्या अशा मानसिक व प्राणिक प्रकृतीचे आध्यात्मिक आणि अतिमानसिक उच्च प्रकृतीद्वारे उन्नयन, या साऱ्या गोष्टींचा या उत्क्रांतीच्या चमत्कारावर परिणाम घडून येतो. या रूपांतरणाच्या प्रक्रियेला श्री अरविंद आणि श्री माताजी यांनी पूर्णयोग असे संबोधले आहे.
प्राचीन वैदिक ऋषीमुनींना चेतनेच्या उत्क्रांतीचे हे वास्तव ज्ञात होते. अनेक जन्मांमधून होणाऱ्या आत्म्याच्या विकसनशील प्रवासाची त्यांना जाण होती. चेतनेच्या उच्चतर श्रेणीमध्ये आरोहण करण्याची क्षमता असणाऱ्या मानवी आकारापर्यंत हा प्रवास येऊन पोहोचतो याचीही त्यांना चांगली जाण होती. त्यांनी वैश्विक चेतनेचा आणि अतिमानसाच्या सूर्यव्यापक सत्याचा वेध घेतला होता. तथापि हजारो वर्षांच्या कालावधीमध्ये हे ज्ञान हरवून गेले. बौद्ध धर्माच्या उदयानंतर पृथ्वीवरील जीवन दुःखमय आहे या भूमिकेतूनच त्याकडे पाहण्यात येऊ लागले आणि नंतर तर जीवनाकडे आभासी माया म्हणून पाहण्यात येऊ लागले. कर्मबंधनाच्या चक्रामधून आणि जन्ममरणाच्या फेऱ्यामधून सुटका करून घेणे हाच मग जीवनाचा हेतू बनला. आध्यात्मिक जीवन हे पारलौकिक जीवन बनले आणि त्याने नामरूपात्मक अशा या जगाला नकार दिला. परिणामतः उत्क्रांतिमय प्रयोजन हरवले आणि पृथ्वीवरील दिव्य जीवनाची शक्यता मावळून गेली. आध्यात्मिक शोध घेणे म्हणजे या जगापासून आणि कार्यक्षेत्रापासून पलायन करणे असे होऊन बसले. सत्य शोधू पाहणाऱ्या साधकांनी भौतिक जीवनाकडे पाठ फिरवली. एक राष्ट्र म्हणून भारताने जीवनशक्ती गमावली आणि ज्याची परिणती परकीय आक्रमणामध्ये आणि पर्यायाने भारताच्या अवनतीमध्ये झाली.
जेव्हा भारत गाढ निद्रेत होता तेव्हाच पश्चिमेकडील देशांमध्ये विविध शास्त्र आणि भौतिकतावादाचा उदय होत होता. तर्कशक्तीच्या आधारावर गणिती विज्ञेने वस्तुनिष्ठ प्रायोगिक प्रमाणीकरणाची कास धरली आणि त्या आधारावर शास्त्राने युरोपमध्ये मध्ययुगीन ख्रिश्चन धर्मातील अंधश्रद्धा आणि अपसमज यशस्वी रीतीने उलथवून लावले आणि पडताळून पाहण्याजोग्या ऐंद्रिय माहितीच्या आधारावर जे प्रतिष्ठित होऊ शकेल अशा एका नवीन सत्यासाठी दालने खुली केली. श्री अरविंदांनी त्यांच्या सावित्री या महाकाव्यात शास्त्राविषयी काय लिहिले आहे ते आता पाहू.
मी स्वर्गाचा नकाशा काढला आहे आणि ताऱ्यांचे विश्लेषण केले आहे. त्यांच्या भ्रमणमंडलांचे अवकाशातील खास खळग्यांद्वारे मी वर्णन केले आहे. विविध सूर्यांना अलग करणाऱ्या मैलांचे अंतर मी मापले आहे. त्यांच्या प्रदीर्घ जीवनाची कालगणना मी केली आहे. मी पृथ्वीच्या गाभ्यामध्ये बुडी घेतली आहे आणि तिच्या काळ्या मातीने संरक्षित केलेल्या समृद्धतेचे मी विश्लेषण केले आहे. मी उत्क्रांतीच्या झाडाचे जे रेखाचित्र काढले आहे त्यामध्ये झाडाची प्रत्येक फांदी, प्रत्येक डहाळी, प्रत्येक पान ज्याच्या त्याच्या योग्य स्थानी आहे. गर्भाशयातील आकार रूपांच्या इतिहासाचा मी मागोवा घेतला आहे. जे जे सजीव आहे त्या त्या सर्वांच्या वंशानुक्रमाचा मी अभ्यास केला आहे. मी जीवद्रव्य, पेशी, जनुकांचा शोध लावला आहे. ज्या एकपेशीय जीवांमधून मानवाच्या पूर्वजांचा उदय झाला त्याचा मागोवा मी घेतला आहे. तो कसा जन्माला आला आणि कसा मृत्यू पावतो हे मला ज्ञात आहे. परंतु या जीवनाचे काही प्रयोजन आहे का? आणि असेलच तर जीवनाचे उद्दिष्ट काय? या पार्थिव शक्तीच्या व्यापक कार्यामागे समृद्ध अशा सर्जक आनंदाची प्रेरणा आहे का? हे मात्र आजवर मला उमगलेले नाही.
तिच्या सूक्ष्म व गुंतागुंतीच्या प्रक्रियांचे मला आकलन झाले आहे. आकलन व्हावयाचे आहे असे आता काहीही शिल्लक राहिलेले नाही. तिची प्रचंड यंत्रणा माझ्या हातात आहे. मी माझ्या उपयोगासाठी वैश्विक ऊर्जा सुद्धा प्राप्त करून घेतली आहे. तिच्या परमाणुमय मूलद्रव्यांचा मी धांडोळा घेतला आहे आणि तिच्या अदृश्य असणाऱ्या अणूंचा बुरखा काढून टाकला आहे. सर्व जडतत्व हा जणू एक ग्रंथ आहे. त्याचे मी अनुशीलन केले आहे. त्यातील फक्त काही पानेच वाचावयाची बाकी आहेत. देव जर कार्यकारी असेल तर त्याची रहस्ये मला गवसली आहेत, परंतु तरीही वस्तुमात्रांच्या मूळ हेतूविषयीचा संदेह मनात शिल्लक राहिला आहे. त्यामागील सत्य हे शून्यामध्ये प्रविष्ट होत विरून जात आहे. सर्व गोष्टींचे स्पष्टीकरण होऊनही काहीच ज्ञात झालेले नाही. मी जे काही शिकलो आहे त्याला विरोध करण्यासाठी दैव पुढे सरसावते. मी जे काही उभारले होते त्याचा दैवाने ताबा घेतला आणि ते उद्ध्वस्त करून टाकले. जडभौतिक शक्तीची कृती काय आहे हे मी पाहू शकतो, पण मानवाच्या नियतीची वाटचाल मात्र मला पाहता आलेली नाही. मानवाने न निवडलेल्या मार्गावर त्याची पावले वळवली जात आहेत. गरगर फिरणाऱ्या चाकांखाली तो कोलमडून पडतो. कदाचित विश्व हा आपल्या दृष्टीचा भ्रम असेल. विपरीत वास्तवाने भारलेल्या दृष्टीद्वारे असतमन आत्म्यावर गारूड निर्माण करते किंवा मायेचे नृत्य अजात पोकळी दडवून ठेवते. मानव म्हणजे जणू अनेक यंत्रांमध्ये असणारे एक यंत्रच. मेंदू विचारांचे विविध आकार बाहेर फेकत राहतो. स्पंदन करणारे हृदय भावनांच्या प्रणालींची मोडतोड करते. एक संवेदनशून्य ऊर्जा आत्म्याची रचना करते.
शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहिले असता आत्मा किंवा चैतन्य हे शब्द व्यवहारतः अर्थहीन आहेत. विश्वाच्या जन्ममृत्यूचे स्पष्टीकरण करण्यासाठी या संकल्पनांची शास्त्राला आवश्यकता भासत नाही. एका बाजूला शास्त्रीय दृष्टिकोन आहे की जो चैतन्याची सत्यता नाकारत राहतो आणि दुसऱ्या बाजूला संन्यासी आहेत की जे जडभौतिक विश्वाची सत्यता नाकारत राहतात. भारतामध्ये त्याचा परिणाम म्हणून एकीकडे चैतन्य निधानाच्या राशी निर्माण झाल्या, तर उलट काही ठिकाणी मात्र जीवनाची मोठी हानी झाली. दुसऱ्या बाजूने पाहता पाश्चिमात्य देशांमध्ये ऐश्वर्यपूर्णता, भौतिक शक्तींवर, साधनांवर विजय आणि प्रभुत्व मिळाल्यामुळे विकास झाला, पण चैतन्य वस्तूबाबत मात्र कफल्लकता निर्माण झाली. शास्त्राने सारे काही यांत्रिक शक्तीमध्ये सीमित करून टाकले, तर दुसरीकडे संन्याशांनी सारे काही शुद्ध चैतन्यामध्ये विलोपून टाकले. या दोन्हीमध्ये महासमन्वय घडवून आणायचा असेल तर आपल्याला चेतना आणि शक्ती यांच्यातील नाते माहीत असायला हवे. जेव्हा व्यक्ती जडभौतिकाच्या आवरणापलीकडे जाते तेव्हा व्यक्तीमध्ये असणारी चेतना आणि शक्ती या दोहोंच्या दरम्यानची भिंत हळूहळू नाहीशी होत जाते. जर एखादा अवैयक्तिक अशा शक्तीच्या बाजूने कार्याकडे बघेल तर त्याला ते कार्य अवैयक्तिक व यांत्रिक भासते, आणि एखादा जर अस्तित्वाच्या दृष्टिकोनातून त्याकडे बघेल तर त्याला त्याचा आत्मा चैतन्य शक्तीला मार्गदर्शन करत आहे, तिचा कृती आणि आविष्काराचे साधन म्हणून उपयोग करत आहे असे दिसते.
आधुनिक शास्त्राला असे आढळून आले आहे की ऊर्जेची हालचाल पाहू जाता ती एका बाजूने लाटेसारखी दिसते आणि ती लाटेसारखीच कार्य करते, आणि दुसऱ्या बाजूने पाहू जाता ऊर्जा म्हणजे कणांचा समूह असतो. तो कणांचा समूह समूह म्हणून काम करत असताना त्यातील प्रत्येक कण स्वतःच्या पद्धतीने वागत असतो आणि येथे सुद्धा काहीसे तेच तत्व लागू पडते. ज्या शक्तीने या विश्वाची निर्मिती केली ती चैतन्य शक्ती आहे. चेतना आणि शक्ती या एकाच नाण्याच्या दोन अभिन्न बाजू आहेत असे श्री अरविंदांचे म्हणणे आहे. त्यामुळे ते त्याला चैतन्य शक्ती असे म्हणतात. तिलाच संस्कृतमध्ये चित शक्ती असे म्हणतात. भारतातील प्राचीन ऋषीमुनींपासूनच श्री अरविंदांच्या शिकवणुकीचा प्रारंभ होतो. या विश्वाच्या दृश्यमान रूपाच्या मागे सद्वस्तू आणि चेतना आहेत. एक आत्मतत्व आहे की जे सर्व वस्तुमात्रांमध्ये एकच एक आणि शाश्वत आहे. ती सद्वस्तू आणि चेतना या जडभौतिकामध्ये सुद्धा अंतर्भूत आहे. आणि उत्क्रांती ही अशी एक पद्धती आहे की ज्या माध्यमातून ती चेतना स्वतःला विनिर्मुक्त करत जाते. जे अचेतन आहे असे भासते त्यामध्येही चेतना उदयाला येते आणि एकदा का ती अशी उदयाला आली की ती स्वतःलाच अधिकाधिक उच्च उच्चतर होण्यासाठी आणि त्याचवेळी अधिकाधिक व्यापक होण्यासाठी आणि महान अशा परिपूर्णतेकडे विकसित होण्यासाठी प्रवृत्त करते. या चेतनेच्या मुक्ततेची पहिली पायरी म्हणजे प्राण. मन ही दुसरी पायरी आहे, पण उत्क्रांती मनापाशीच थांबत नाही, कारण मनुष्य हा संक्रमणशील जीव आहे. ती काही अंतिम पायरी नव्हे. पृथ्वीच्या उत्क्रांतीमधील पुढची येऊ घातलेली उपलब्धी म्हणजे मानवाकडून अतिमानवाकडे जाणारी पायरी असणार आहे. आता ती चेतना आध्यात्मिक आणि अतिमानसिक प्रकटीकरणासाठी खोळंबून आहे आणि जेव्हा हे घडून येईल तेव्हाच जीवन पूर्णतेचे आविष्करण करण्यास समर्थ होईल. उत्क्रांतीची वाटचाल चालूच राहते.
जेथे मनाच्या उच्चतर श्रेणी संपतात तेथे एका नवीनच महान वैभवाची सुरुवात होते.